उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बारामतीतील घरापासून काही अंतरावर पाण्यात बसून नागरिकांचं उपोषण. बारामती शहरातील सहयोग सोसायटीजवळ असणाऱ्या भागात पावसाचं पाणी शिरल्याने नागरिकांना त्रास होतोय. त्याच्याकडे लक्ष द्यायला कोणालाही वेळ नाही. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी पाण्यात उतरून आमरण उपोषण सुरू केलं. उपमुख्यमंत्री अजित पवार सोलापूर जिल्ह्यात पावसामुळे नुकसान पाहणी करण्याकरिता दौरा करतायत, तर बारामतीत पावसाने त्रस्त झालेले आंदोलन करतायत. या आंदोलनामुळे बारामतीच्या विकासाची पोलखोल झाली असून बारामती नगरपरिषद आता तरी नागरी सुविधांकडे लक्ष देऊन प्रश्न सोडविणार का, हा खरा प्रश्न आहे. बारामतीत आंदोलन होत असल्याने बारामतीच्या विकासाचा फुगा फुटला असून सुशोभीकरण ठराविक भागात आणि मूलभूत सुविधांकडे दुर्लक्ष असं चित्र आहे.
नाही, ह्याला जोडलेलंच नसेल मला वाटतं काही.
आहे की अजून काय नाही का तिथून वर आहे, तिथपर्यंत आता किती फूट?
कोणाच्या ह्यांचा का?
या ठिकाणी आज आम्ही बारामतीमध्ये या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या बंगल्याच्या 500 मीटर अंतरावरती असणारे उत्कर्षनगर तपकिरी इस्टेटमधला हा जो ओढा आहे, या ओढ्यामध्ये गेले कित्येक वर्ष झाला, हा 100 वर्ष जुना हा नैसर्गिक ओढा आहे. परंतु ह्या ओढ्यामधील जो पाण्याचा निचरा होणार आहे, ह्या पाण्याच्या निचऱ्याची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. या निचऱ्याचं नगरपालिकेने कुठल्याही प्रकारे निवारण केलेलं नाही. हा या ठिकाणी या ओढ्यामध्ये पाणी साचत असल्यामुळे रस्त्यावरून पाणी जात आहे. या ठिकाणी शाळेला जाणारे येणारी मुलं असतील, महिला असतील, कामाला जाणारे कामगार वर्ग असेल, हा वर्ग देखील ह्या पाण्यातून जातो. शेजारीच इलेक्ट्रिक डिस्ट्रीब्युशनचा बॉक्स आहे, त्याच्यातून विद्युत प्रवाह कधीही पाण्यामध्ये सप्लाय होऊ शकतो. त्यामुळे मुलांना, महिलांना आणि कामगारांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना त्याचा शॉक लागून ते कधीही अपघात होऊ शकतो, अशी परिस्थिती इथं आहे.
नगरपालिकेला गेले 2 महिने झाले पत्रव्यवहार करून देखील नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची या ठिकाणी दखल घेतलेली नाही. त्याचप्रमाणे या रोडवरती मनमानी प्रकारे अतिक्रमण केलेलं आहे. हे अतिक्रमण देखील हा डीपीचा रस्ता आहे, 40 फुटी रस्ता असे आहे तरी देखील ह्याच्यावरती अतिक्रमण केलेलं आहे. नगरपालिकेला त्याचे देखील फोटो पाठवले. नगरपालिकेने त्याच्यावरती एक दिवस पत्र्याचे शेड पाडलं, परंतु जो मनमानी कारभार करणारा व्यक्ती आहे त्याने परत या पत्र्याच्या बाजूला कंपाऊंड टाकून परत त्या त्या ठिकाणी अतिक्रमण केलं. तर ही परिस्थिती या देशाचे, ह्या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांच्या शेजारी 500 मीटरवरती परिस्थिती आहे. आणि आपल्याला दाखवताना सुशोभीकरण हे वेगळ्या पद्धतीने दाखवलं जातं, परंतु आतमध्ये गेलं का 10 फुटावरतीच या बारामतीची अत्यंत वाईट अवस्था आहे. या पाण्यामुळे या परिसरामध्ये बारामतीमध्ये डेंग्यूचं प्रमाण वाढलेलं आहे. या ठिकाणी देशमुख हे कुटुंब आहे, त्यांच्या घरामध्ये 2 लोकांना डेंग्यू झालेला आहे. त्यांनी देखील नगरपालिकेला पत्र दिलेलं आहे, परंतु तरी देखील डासाच्या संदर्भामध्ये नगरपालिकेने कुठल्याही प्रकारची फवारणी केली नाही किंवा त्याचे निवारण केलं नाही. तर आम्हाला हीच मागणी आहे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांना आणि नगरपालिकेला आणि प्रशासनाला, जोपर्यंत तुम्ही याची दखल घेत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषण सोडणार नाही. वेळ आली तर आमची इथून मुर्दे नेले तरी चालेल, परंतु आम्ही इथून उपोषणापासून हलणार नाही, एवढीच आमची विनंती आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.